अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा इथं रस्ता लूट करणाऱ्या दोघा सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. संभाजीनगर येथील रहिवासी धर्मनाथ जोहरे हे सतरा जुलै रोजी घरी जाण्यासाठी नेवासा फाटा इथं गाडीची वाट पाहत असताना त्यांना एका स्विफ्ट कार चालकानं संभाजीनगरला सोडतो असं म्हणून कारमध्ये बसवून काही अंतरावर नेत चाकूचा धाक दाखवून मारहाण केली. तसेच जोहरे यांच्याकडील रोख रक्कम, लॅपटॉप, मोबाईल तसेच हातातील घड्याळ काढून घेऊन धर्मनाथ जोहरे यांनी गाडीतून खाली उतरून दिलं. या घटनेसंदर्भात नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपीने शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. प्राप्त झालेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपास करून रस्ता लुटीचा घटनेतील आरोपी महेश शिरसाट राहणार नेवासा व गौरव शिरसाट राहणार सदर या दोघा आरोपींना अटक केली. सदर आरोपीच्या ताब्यातून सहा लाख पन्नास हजार पाचशे रुपयांच्या मुद्देमालासह गुन्ह्यात वापरण्यात आलेलं हत्यार व चारचाकी वाहन पोलिसांनी हस्तगत केलं.